नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपल्या काही सुरक्षा रक्षक जे सुरक्षा पर्यवेक्षक होते हॉस्पिटलमध्ये आणि त्या ठिकाणी कार्यरत असताना त्यांच्यावरती झालेला हमला <clears throat> बरं का, नानावटी रुग्णालयामध्ये त्या सुरक्षा रक्षक सुरक्षा पर्यवेक्षक कर्तव्यावरती असताना होणारी घटना, त्या बाजूने पाहणारा आपला सुरक्षा रक्षक आणि सुरक्षा रक्षक मंडळ, हे संपूर्णतः माहिती, हे संपूर्णतः विचारमंथन मी आपल्यासमोर ठेवलं. त्याच्यातून काय बाहेर आलं? काही नाही. कोणी एका सुरक्षा रक्षकाने म्हणलं नाही की हे कडक कायदा बनवला पाहिजे. सुरक्षा रक्षक मंडळामधले अधिकारी आहेत, त्यांनीसुद्धा त्यांच्यावरती सुद्धा जर त्यांनी असं काही जर साथ नाही दिली किंवा त्यांनी त्याची विचारपूस नाही केली किंवा पाहिलं नाही किंवा त्याची नोंद नाही घेतली तर त्यांच्यावरती सुद्धा कारवाई झाली पाहिजे. झाली पाहिजे की नाही मित्रांनो? झाली पाहिजे. याकरता कोणी पुढं आलं पाहिजे? आपण पुढं आलं पाहिजे. बरोबर आहे की नाही? आपण पुढे येतो का? नाही. आम्ही फक्त गॉसिप न पाहता आम्ही आपला मेसेज करत असतो. तोच मेसेज, तीच जी गोष्ट आहे, तुम्ही जे बोलताय, जी क जे मेसेज टाईप करून पाठवताय, बरोबर आहे की नाही? तेच मेसेज, तेच तुमची चार चौघामध्ये जरासं वाचलं तर की मग आपल्याला कळेल की आपण काय मेसेज करून पाठवतोय. मग ते चार लोकं तिथल्या तिथंच तुम्हाला सांगतील, <clears throat> आपले सहकारी सांगतील. त्यामुळे आपण थोडासा विचार करणं फार जरुरीचं आहे. थोडासाच विचार करायचा, जास्त विचार करायचा नाही की काहीतरी अशा घटना घडू नयेत. अशा घटना घडल्या तर त्याच्यावर तत्काळ कारवाई झाली पाहिजे. त्या सुरक्षा रक्षकाला न्याय मिळाला पाहिजे. मिळाला पाहिजे की नाही? अहो, त्याचं कुटुंब मला सांगा ना, त्याचं कुटुंब जर तो घरी असेल, हॉस्पिटलमध्ये असणार, तर ड्युटी नसणार, तर तो घरी असेल तर त्याचं घर कसं चालणार बरं? बरोबर आहे की नाही? मग याचा विचार कोणी केला पाहिजे? याचा विचार केला पाहिजे की नाही? तर या सगळ्या काही गोष्टी, तर आपण ह्या सगळ्या काही गोष्टी मित्रांनो करतोयच. आपण ह्या नवीन विषय, नवीन व्हिडिओ घेऊन येतोय. चला तर जाऊया या विषयाकडे. विषय काय आहे? तर विषय आहे मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी. भारताच्या इतिहासामध्ये मोदी साहेबांनी बऱ्याचशाच घटना <clears throat> आमूलाग्र बदल असा जो आहे तो बदल केलेला आहे. आता हा कामगार कायद्यामध्ये ऐतिहासिक निर्णय आहे बरं का. एकोणतीस कायद्याचं चारच कायद्यामध्ये रूपांतर. मध्यंतरी चाललं होतं की कामगार कायद्यामध्ये बदल होणार, कामगार कायद्यामध्ये बदल होणार, पण ते काय बदल होणार आणि काय नाही बदल होणार ही संपूर्णतः चर्चा आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित ऐका, व्यवस्थित पहा मित्रांनो. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लागलेच बेल आयकॉन बटन जी घंटा आहे ती प्रेस करा आणि हो, आपल्या व्हिडिओला हाईप पण करत चला बरं का. तर आता जाऊया मित्रांनो, काय आहे विषय असा आहे मित्रांनो, भारताचा आजवरचा इतिहास पाहिला तर खूप म मोठमोठे ऐतिहासिक निर्णय झालेले आहेत. त्याच कामगार कायदा, कामगार संहिता कायदा दोन हजार पंचवीसमध्ये जबरदस्त बदल केला. तर ते काय आहेत आणि आपल्याला त्याच्यामधून काय फायदा आहे का तेही जाणून घेऊया आणि थोडीशी चर्चा करूया. केंद्र शासनाने हा कायदा लागू करून एकोणतीस वेगवेगळ्या जुन्या कायद्यामध्ये, कामगार कायद्यामध्ये एक एकच व्यवस्थेत एकत्र केले आहेत, म्हणजे ऐतिहासिक मानला जातो असं समजूयात. हा <clears throat> एकोणतीस कायद्यामध्ये चार कायद्यामध्ये हा फरक केला मित्रांनो, घेऊन आले. त्याच्यामध्ये अगदी गुंतागुंतीचे अवजड व वेगवेगळे नियम एकत्रित करणे एकत्रित करून असं सोपे केलेलं आहे त्याच्यामध्ये. तर आता ह्या आधी अनेक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कामगारांना किमान वेतन लागू नव्हते भरपूर. आता ते किमान वेतनाचं मध्यंतरी बैठक झाली होती, त्याच्यामध्ये सुद्धा तोच विषय आला होता. आता प्रत्येक कामगाराला, कंत्राटी कामगाराला फ्लॅट, सिक्युरिटी गार्ड, जे कॅज्युअल आहेत, प्लॅटफॉर्मर्स आहेत, गिग कंपनी किंवा शॉप. आता गिग म्हणजे जे झोमॅटो आणि इतर ज्या काय अशा हे करतात का नाही, रॅपिडो वगैरे चालवतात, ते सुद्धा कामगारामध्येच थोडंसं पकडलं जातं त्याला. तर त्याच्यामध्ये सर्वांना किमान वेतन हे बंधनकारक केले, म्हणजे ते सुद्धा त्याच्यामध्ये घेऊन आलेत कामगार कायद्याच्या ह्याच्यामध्ये. तर त्यांनासुद्धा आहेत, म्हणजे एक दोन कामगार असले तरीसुद्धा तो लागू झाल्यासारखं झालं, असं झालं त्याचा. आता वेळेवर पगार देणे बंधनकारक. तिसरा बदल ह्याच्यामध्ये काय केला आहे की त्यांनी वेळेवरती पगार देणे बंधनकारक आहे. आपल्या सुरक्षा रक्षक ह्याचा फायदा आहे बाबा. हा कायदाच बनवलाय बरं का. हां, <clears throat> तुम्ही हा कमी समजू नका. आत्तापर्यंत आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाला ऑथोराईज होते, पण ते कशी नियमानं जायचं, त्याची वसुली लावायची, मग ते जिल्हा कलेक्टरपर्यंत जायचं आणि सगळ्या काही गोष्टी. आता कायदाच बनवला आहे. ह्या कायद्याअंतर्गत त्यांना भरपूरसे म्हणजे जर बंधनकारक हक्क म्हणजे थेट गुन्हासुद्धा नोंद नोंद होते त्याच्यावरती, त्या कंपनीवरती, त्या आस्थापनावरती थेट गुन्हासुद्धा नोंद होतोय. हा कायद्यामध्ये एवढा छान बदल केला आहे, अतिशय उत्तम आहे. म्हणजे इथून पुढं कोणतीही आस्थापना जे पगार आहे ते वेळेतच करणार मित्रांनो. हे लागू झालं आहे बरं का. <clears throat> आता चौथा बदल काय केला आहे, नियुक्तपत्र, ओव्हरटाईम आणि कामाचे निश्चित नियम केलेत. आत्तापर्यंत प्रत्येक कामदा कामगाराला नियुक्तपत्र आता आपल्याला तर मिळतं, जे आपण अलॉटमेंट लेटर असतं, पण बऱ्याचशाच आस्थापनामध्ये बऱ्याचशाच कामगार जे असतात ना त्यांना नियुक्तपत्र जे देत नाहीत, म्हणजे त्यांचं जॉईनिंग लेटर जे आहे ते भेटत नाही. जॉईनिंग लेटरमध्ये त्याला काही त्याच्यामध्ये नमूद करत नाही आहेत. अशा बऱ्याचशाच तक्रार होत्या. त्यामध्ये कामाचे तास जे आहे ते कामाचे तास नव्हते, ओव्हरटाईमचं स्पष्टीकरण नसायचं त्याच्यामध्ये की ओव्हरटाईम देणार की नाही देणार, अशा बऱ्याचशाच गोष्टी असायच्या. त्या आता पूर्णतः सुरक्षित केले त्याला आणि त्याच्यासुद्धा कायदा मित्रांनो जबरदस्त बनवला आहे. परंतु आपल्यामध्ये काय आहे की आपल्या काम करणारे जे छोटे मोठे कामगार, छोटे मोठे म्हणजे सुशिक्षित ग्रॅज्युएशन झालेले सुद्धा आहेत, पण ते काय करतात की काम एके काम करतात, अशा कायद्याचा अभ्यास थोडासा करत नाहीत <clears throat> आणि म्हणून जे कॉन्ट्रॅक्टर असतात ते कॉन्ट्रॅक्टर सगळ्या गोष्टी दाबून ठेवतात, काही सांगत नाहीत आणि कोणीही सांगणार नाही मित्रांनो, हे तुम्हाला कोणीही सांगणार नाही कायद्यामधले जे. आणि पाचवा जो आहे सामाजिक सुरक्षा कवच विस्तारित करणे, म्हणजे सिक्युरिटी गार्ड, फॅक्टरी कामगार, गिग वर्कर्स, प्लॅटफॉर्म वर्कर्स सर्वांसाठी P F, E S I C, insurance, pension, अपघाती भरपाई ह्या सुविधेचं उपलब्ध करण्याच्या दृष्टीने सरकारने खूप मोठा निर्णय हा जो जो घेतला आहे. महाराष्ट्रातील आता आपण जर पाहिलं तर आपलं सुरक्षा रक्षक मंडळ हे एकोणीसशे एक्क्याऐंशी साली स्थापन झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये <clears throat> त्याच्यामध्ये आपण दोन हजार पण कामगार संहिता दोन हजार पंचवीस आल्यामुळे या बोर्ड बोर्डाला खालील काय फायदे होऊ शकतात आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये बघूया. वेतनाची केंद्रीय नियमन, किमान वेतन वाढण्याची संधी, हे जे किमान वेतन आहे. आणि तुम्हाला सांगू का मित्रांनो, जेवढा मी अभ्यास केलेला आहे ह्या सर्व काही गोष्टींचा आणि मी आवर्जून तुम्हाला सांगतो की आता भरती म्हणा, हे किमान वेतन म्हणा किंवा अन्य काही लाभार्थी ज्या गोष्टी आहेत, मुंबई महानगरपालिका ह्या सगळ्या काही गोष्टी मित्रांनो त्याच्या आधी जाहीर होतील, हे माझा तर्कवितर्क थोडासा ज्याच्यावरून मी केला आहे त्याच्यावरून तुम्हाला सांगतो की त्याच्या आधी ह्या सगळ्या काही गोष्टी बरोबर सगळ्या बाहेर येणार. तर ते किमान वेतनाचं आहे. आणि आपल्याला मित्रांनो ते किमान वेतनापेक्षा आपण जे वेतन तीन वर्षांनं आपण मागतो, किमान वेतनामध्ये आपल्याला फार कमी ते वेतन श्रेणीमध्ये येतो सर्व काही गोष्टी. आपण आपलं वेतन मागायचं आहे ना, आपल्याला जे वेतन आता मागायला सुरुवात करायची आहे कशा पद्धतीनं काय, मी ते व्हिडिओ व्यवस्थित स ठेवलेला आहे, त्याच्यावरती आपण सगळेजण बरेचसेच आता कामगार प्रतिनिधी एकत्रित येऊन <clears throat> सगळी चर्चा करणार आहेत. त्याच्यातून नक्कीच सगळेजण आव्हान करतील, त्यावेळेस आवर्जून यायचं आहे हे हे नक्की लक्षात ठेवा. पुढे जाऊ आपण. नियुक्तपत्र <clears throat> स्पष्टीकरण विवाद कमी होणार ह्याच्यामधून. वेळेवर पगार देणे, बघा पगार पगार वेळेवर देणे सा फार नाही फार ह्याच्यामध्ये मित्रांनो ह्या सगळ्या काही गोष्टी आपल्याला वेळेवरती पगार हाच मुद्दा फार चांगलाच आहे आणि तो आपल्यासाठी फार फायद्याचा आहे. हा मुद्दा आपल्यासाठी. <clears throat> आता ह्याच्यामध्ये हा कायदा केंद्राचा आहे, आता त्याच्यामध्ये राज्याचा कायदा आणि राज्य किती अंमलात घेऊन येतं हा सुद्धा पाहण्याचा आहे. कारण राज्य आणि केंद्राचे फायदे अधिक समन्वय, सुरक्षा रक्षकाच्या हक्कादी अजून आपल्याला मजबूत करता येतील त्याच्यामध्ये, त्यामुळे तो आहे. <clears throat> आता ह्याच्यामध्ये कामगार कायद्याच्यामध्ये बदल झाला, त्यातला बदल आपल्याला आपल्यासाठी म्हणून जो दोन बदल आपल्याला की किमान वेतनाचं बाबा सर्वांनाच लागू आहे, त्याच्यामध्ये सुरक्षा रक्षकसुद्धा येतात, कामगार म्हणून तो सुद्धा आहे सुरक्षा रक्षक आणि तो सुद्धा त्याच्यामध्ये येतो. आणि दुसरा आहे आपल्याला जो वेळेवरती पगार, वेळेवरती पगार हा सगळ्यांना मिळाला पाहिजे. आता <clears throat> ह्याच्यामध्ये अजून बऱ्याचशाच गोष्टी आहेत की जे महिलांना हक्क देणं, महिलांच्या सुरक्षेबाबत जे आहे, रात्रीसुद्धा काम करायला त्यांना मुभा, त्यांचा सगळ्या काही गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. <clears throat> अतिशय जबरदस्त हे कायदे मित्रांनो. एकोणतीस कायद्यामधून ते चार कायदे चांगले बनवले, ते जे किचकट जे होते प्रक्रियामधले ते सुद्धा ह्याच्यामधून काढलेत. आता हे संपूर्णतः येईल त्याच्यावरती नक्कीच जे कामगार प्रतिनिधी असतात ते अभ्यास करणार, <clears throat> त्या कायद्याचा संपूर्णतः अभ्यास करतील <clears throat> की कशा पद्धतीने अजून काय त्याच्यामध्ये पळवाटा वाटा काय आहेत का, कारण शासनाने तर हे बनवले सर्व काही कामगारांच्या हिताचं आहे. खरोखर मित्रांनो हा खूप मोठा निर्णय आहे आणि ह्याची अंमलबजावणी जर म्हटलं तर आपल्याला जे कामगार आहेत ना त्यांना समजणं फार जरुरीचं आहे. <clears throat> जोपर्यंत कामगारांना समजणार नाही तोपर्यंत मित्रांनो काहीच नाही. <clears throat> एखाद्या घटकाला समजा हाऊसकीपिंग आहेत त्यांना काय कळणार आहे कामगार कायद्यामध्ये आणि त्यांना हक्क कसा घ्यायचा, त्यांना जो कॉन्ट्रॅक्टर सांगणार तेच ते ऐकणार. हे तुम्हाला लागू नसतं, हे असं काय नसतंय, हे असंच असतंय, ते तसेच काम करणार, बरोबर आहे. जे इतर घटक आहेत काही छोटे मोठेसे कामं करतात, ज्या ठिकाणी वीस पंचवीस कामगार किंवा दहा पंधरा जे आहेत त्या ठिकाणी त्यांना कोणत्या सुविधा दिल्या जातात का, कोणत्या सुविधा दिल्या जातात नाहीत, त्या तसेच काम करत असतात. त्यांना पी एफ नसतो, ई एस आय सी नसती, काहीसुद्धा त्यांना भेटत नाही मित्रांनो. ते सुद्धा कामगारच आहेत ना, त्यांचा विचार करत नाहीत. जे मित्रांनो म्हणजे मोठमोठ्या बिल्डिंग्स बांधले जातात, जे बांधकाम कामगार आहेत त्यांच्यासाठी काय आहे, कामगारांच्यासाठी म्हणून असं काय आहे, आहे भरपूर ना. आता हा कायदाच केला ना, कोणासाठी केला आहे? कामगारासाठी. पण कामगाराला तो समजला तर पाहिजे ना मुळात. कामगारांना तो समजून तर घेतला पाहिजे की हा माझ्यासाठी आहे. आता एकोणीसशे एक्क्याऐंशी साली जो कायदा बनला आहे मित्रांनो तो माहीतच नाही आम्हाला की कुणासाठी बनला आहे कायदा. मुळात हा कायदा काय आहे, एकोणीसशे एक्क्याऐंशी साली हा कायदा कैलासवासी माधवराव भोसले साहेब यांनी अथक प्रयत्नाने हा कायदा आपला अस्तित्वात आलेला आहे, हा बनलेला आहे कायदा. तो कोणासाठी कोणासाठी आहे मित्रांनो, की जे प्रायव्हेट सिक्युरिटी जे ठेकेदाराकडे काम करणारे सुरक्षा रक्षक आहेत त्यांची पिळवणूक होऊ नये आणि हे कायद्याचं संरक्षण हे सर्वांना मिळालं पाहिजे. त्यांना मिळते का कायद्याचं संरक्षण? ते पण सुरक्षा रक्षकच आहेत, आपण पण सुरक्षा रक्षक आहे. सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक जे कायद्याअंतर्गत आले तर त्यांना सगळ्या काही सुविधा मिळतात, पण ह्याच्या अंतर्गत जे आले नाही तर त्यांना काय, <clears throat> त्यांना माहीतच नाही की किती सोपं आहे सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आमचा हक्क घेऊन आम्ही येण्याकरता, त्यांच्या हक्कासाठी सर्व काही आहे, पण ते त्यांना माहिती आहे का? नाही. आणि जर माहीत असलं तर ते घाबरून जातात. घाबरलेले सुरक्षा रक्षक मी तर म्हणतो त्यांना, अतिशय घाबरलेलं, असं झालं तर तसं झालं तर हे म्हणजे पुढच्याच तर्कवितर्क लावतात सगळ्या काही गोष्टी. जे करायचं असतं ते राहतं बाजूला आणि विचार म्हणतात. कधी कधी मित्रांनो असं वाटतं ना की आपण <clears throat> प्रत्येकजण म्हणतात की मराठी माणूस वरती जात असेल तर त्याला पाय खेचला जातो, इतर त्याला पाय खेचतात. पण एक मराठी माणूससुद्धा आपल्याला कधी कधी हात देतो मित्रांनो. त्या हाताला दंश न करता त्या हाताला धरून आपल्याला वरती यायचं असतं. ही संधी असते, ते संधीचं सोनं कोणी करायचं तो भाग असतो. त्या संधीचं सोनं करण्याकरता त्याचा विचार मंथन जे आहे <clears throat> ते त्या पद्धतीनं असलं पाहिजे. विचार जुळले तर सगळं काय जुळतं मित्रांनो. जर विचार नाही जुळले तर काहीसुद्धा आपल्या संसारामध्ये सुद्धा तसंच आहे. विचारच नाही दोघांचे जुळले तर संसार काय होणार, असा प्रश्न आहे मित्रांनो. त्यामुळं या सगळ्या काही गोष्टी आपल्याला आपल्यासाठी असतात, ते समजलं पाहिजे की हे आहे कुणासाठी काय आणि कोण कुणाला हात देतं आणि ते हात धरून आपल्याला पुढं यायचं आहे. <clears throat> कोणी कोणाचा तरी हात धरूनच आत्तापर्यंत झाले ना, आले ना, राजकारणात असू दे, खेळामध्ये असू दे, अन्य कुठेही असू देत, हात धरूनच ते तिथंपर्यंत आलेले. त्यांना कळालं की काय कशा पद्धतीनं आपल्या कामगारांना सुद्धा कळालं पाहिजे. हाच येतोय मित्रांनो. भारतामध्ये पंतप्रधानांनी हे सर्व काय केलं कामगारांसाठी, पण कामगारांना कितपत समजते. फार उत्तम आणि छान हे <clears throat> बनवलेलं आहे. ते बनवलेलं आम्हाला कितपत समजते. आम्ही त्याचा अभ्यासच करत नाही, अभ्यास करायच्या मनस्थितीतच नाही आहे आम्ही, आम्हाला समजूनच घ्यायचं नाही आहे. आम्ही काहीतरी वेगळ्याच मार्गामध्ये जातो. योग्य ते मार्ग धरून जर गेला तर मित्रांनो आपल्या पदरामध्ये जे काय चांगलं पाडायचं ते आपण पाडून घेऊ शकतो. पण थोडा संयमानं पण राहावं लागतं, संयमानं थोडं थोडं घ्यावं लागतं आपल्याला. <clears throat> आणि आपण ते घेऊन जे पगारवाढीमध्ये पाठीमागे ज्या चुका झाल्या होत्या त्या चुका न होता, चुका होऊन न देणं, चुका घडत असेल तर ते इतरांच्या परत चर्चा करून ते तिथंच थांबवणं हे आपलं सर्वांचं काम आहे. म्हणून इथून पुढं कान, नाक, डोळे उघडे ठेवा. कुठे काय कोण अनुचित असं काय जर करत असेल तर त्याला तुर्तास थांबवता आलं पाहिजे आपल्याला, कारण योग्य वेळी योग्य ते गोष्ट घडणं फार जरुरीचं आहे की नाही. म्हणून पगारवाढीसाठी मित्रांनो इथून पुढं तयारीनिशी सगळ्यांनी राहायचं आणि सगळ्यांनी सगळ्यांचा चांगला विचार करायचा. सर्व संघटनांनी मिळून प प्रत्यक्षात एकत्र बसलं पाहिजे, सुरक्षा रक्षकांनी एकत्रित येऊन बसलं पाहिजे आणि मग तिथून पुढं तो मार्ग जो आहे तो मार्ग निवडला पाहिजे मित्रांनो. जो आपण खाकी गणवेशासाठी सगळेजण एकत्र होतो, सर्वांनी आनंदाने हात उंचावले होते, सगळेजण एकत्रित एक बोलाने सगळेजण पुढे आले होते मित्रांनो गणवेश बदली करण्याकरता, आणि तो गणवेश आपला बदली झाला. तसाच पगारवाढीमध्ये सुद्धा जर सगळे एकत्र झाले तर असं होणार नाही का? <clears throat> तुम्ही विश्वास करू शकत नाही, तशी पगारवाढ या वर्षी आपल्याला होणार. हे व्हिडिओ सेव्ह करून ठेवा. तुर्तास थांबूया मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूच आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली सर्वांची काळजी घ्या. नमस्कार.